सोसायटी ऑफ इंडिया तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी आव्हान केले आहे की बौद्ध बांधवांनी डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर मल्टी स्टेट कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड या बँकेचे शेअर्स खरेदी करावे व फिक्स्ड डिपॉझिट करून बँक राष्ट्रीय स्तरावर पोहोचण्यासाठी प्रत्येक राज्यात तिच्या शाखा स्थापन करण्यासाठी प्रयत्न करत आहे शेअर्स घेऊन सहकार्य करावे जय भीम भी नम बुद्धाय मी पुन्हा हा व्हिडिओ मराठीत करतो कारण महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यांची मान्यता मिळालेली आहे त्यामुळे महाराष्ट्राच्या लोकांना आम्ही काय सांगत आहोत ते लक्षात यावं त्याकरिता मराठीमध्ये हा व्हिडिओ करत आहे सर्वात प्रथम मी महाराष्ट्रातल्या डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी या बँकेच्या निर्मितीसाठी ज्या ज्या भागधारकांनी सव्वीसशे दहा रुपयाचे भाग, भाग मागच्या दोन वर्षापासून जे विकत घेतलेले आहेत त्या सगळ्यांचं अभिनंदन करू इच्छितो कारण मागच्या पाच जूनला पाच मला वाटतं आज बारा का तेरा जून आहे आणि पाच जून दोन हजार चोवीसला भारत सरकारनं डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर मल्टीस्टेट कॉपरेटिव क्रेडिट सोसायटी लिमिटेड या नावचं हे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट जर स्पष्ट दिसत असेल तर हे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट पाठवून दिलेलं आहे आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या भागधारकांना खूप खूप मंगलकामना खूप खूप अभिनंदन त्यांचं की त्यांनी या उपक्रमावर विश्वास ठेवला आणि आज ही बँक कॉपरेटिव्ह बँकेच्या पहिलं पाऊल आपण पार केलेलं आहे आज या बँकेचे जवळपास वीस हजार शेअर होल्डर्स केवळ महाराष्ट्रातनं आपण केलेले आहेत आणि महाराष्ट्र मधनं महाराष्ट्र आणि कर्नाटक हे याचे बेस स्टेट्स आहेत जे रजिस्ट्रेशनसाठी दोन स्टेट्स लागतात त्यातले हे दोन स्टेट्स आहेत आणि त्यामुळे सरकारने सर्टिफिकेट ऑफ रजिस्ट्रेशन जे दिलेलं आहे ऑफिस ऑफ द सेंट्रल रजिस्ट्रार ऑफ कॉपरेटिव्ह सोसायटीज न्यू दिल्ली या या कार्यालयानं जे आपल्याला सर्टिफिकेट दिलेलं आहे त्या सर्टिफिकेटमध्ये कंडिशन आहे की संपूर्ण भारतामध्ये ऑपरेशन्स किंवा कार्य सुरू करण्यासाठी तुम्हाला एक वर्षाचं ऑडिट रिपोर्ट हे सबमिट करावं लागेल आणि म्हणून पंजाब असेल हरियाणा असेल उत्तर प्रदेश असेल तमिळनाडू असेल इतर जे राज्य आहेत महाराष्ट्र आणि कर्नाटक वगळता जे इतर राज्य आहेत ज्यांचे शेअर होल्डर्स अजूनही तयार झालेले आहेत अशा लोकांना एकतीस डिसेंबर एकतीस मार्च दोन हजार थांबावं लागेल कारण पहिलीच कंडिशन आम्हाला दिली आहे की एक वर्षाचं ऑडिट रिपोर्ट या दोन राज्यांचं सबमिट करावं आणि इतर राज्यांची मान्यता हळूहळू ओपन होईल तर आज मी तुम्हाला सगळ्यांना ही माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे की सर्टिफिकेट ऑफ रजिस्ट्रेशन हे प्राप्त झालेलं आहे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी या नावानं आपल्याला हे रजिस्ट्रेशन प्राप्त झालेलं आहे याची दुसरी स्टेप आहे मल्टीस्टेट मल्टीस्टेट हा शब्द बघून जातो आणि केवळ नाव उरतं डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर बँक या स्टेपला आता आपण हाती घेतलेला आहे आणि ही स्टेप जर अचीव्ह करायची असेल तर आज जसे वीस हजार शेअर होल्डर क्रेडिट सोसायटीसाठी आवश्यक होते तसेच संपूर्ण भारतातून आठ लाख सव्वीसशे दहा रुपये भरणारे आठ लाख शेअर होल्डर्स आवश्यक आहेत त्यानंतर आपण कॉपरेटिव्ह बँकेचं मान्यता प्राप्त होईल आणि मी टार्गेट घेऊन चाललेलो आहे की येणाऱ्या दोन वर्षामध्ये हा आठ लाखाचा आकडा आम्हाला गाठायचा आहे आठ लाखाचा आकडा हा काही मोठा आकडा नाही आता चौदा ऑक्टोबर येईल विजयादशमी येईल जवळपास पंधरा ते वीस लाख लोक नागपूर दीक्षाभूमी या ठिकाणी येतात सहा डिसेंबर येईल <coughs> त्यानंतर सहा डिसेंबरला पंधरा ते वीस लाख लोक चैत्यभूमी मुंबई या ठिकाणी येतात ही एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आमची येत येतात पण आमची लोक संघटित नसल्यामुळे आमचं कसलंही व्यवस्था आमची उभी राहत रह, नाही आणि म्हणून मी आज या बँकेचं क्यू आर कोड तुमच्यापर्यंत पोहोचवीन सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हॉट्सअपच्या माध्यमातून या बँकेचा क्यू आर कोड मी तुमच्यापर्यंत पोहोचवीन सव्वीसशे दहा रुपयाचा शेअर प्रत्येक व्यक्तीने घ्यायचा आहे आणि आमच्यावर निर्बंध आहे की एका व्यक्तीला फक्त एकच शेअर देता येतो एक माणूस हजारो शेअर्स घेऊ शकत नाही तो एकच शेअर घेऊ शकतो आम्हाला तुमचे पैसे नको आहेत आम्हाला तुमची संख्या हवी आठ लाख संख्या आमची महत्वाची आहे आणि प्रत्येकाकडनं केवळ सव्वीसशे दहाच रुपये घेऊ शकतो आणि त्यातले एकशे दहा रुपये सरकार ठेवते आणि पंचवीसशे रुपये तुमच्या खात्यात जातात मिनिमम बॅलन्स म्हणून शेअर म्हणून तो तुमच्या खात्यात जातो आमच्या खिशात एकही रुपया जात नाही पण याच्याने एक खूप मोठं कामगिरी होते की भारतामध्ये डॉक्टर आंबेडकर बँक ही उभी राहते कॉपरेटिव्ह बँक उभी राहते आणि याच बँकेच्या माध्यमातनं आमचा जो पैसा इतर बँकेमध्ये पडलेला आहे बँक ऑफ महाराष्ट्र स्टेट बँक ऑफ इंडिया बँक ऑफ बडोदा पंजाब नॅशनल बँक आय सी आय सी आय एच डी एफ सी आमचा पैसा या सगळ्या बँकेमध्ये विखुरलेला आहे हा सगळा पैसा तिथून विड्रॉ करायचा आणि डॉक्टर बी आर आंबेडकर बँकेमध्ये आ ठेवायचा याचा परिणाम असा होईल की आमच्या मुलांना जर एज्युकेशन लोन हवं असेल परदेशात शिक्षण घेण्यासाठी जर त्यांना जायचं असेल तर हे लोन आमच्याच बँक्स आमच्या मुलांना उपलब्ध करून देतील एखादा उद्योजक जर त्याचा उद्योग व्यवसाय उभा करू इच्छितो तर हेच लोन त्याचं डॉक्टर बी आर आंबेडकर बँक उभं करेल पिघिमी असतील एफडीज असतील आरडीज असतील आता माझी तुम्हा सगळ्यांना विनंती राहणार आहे तुमचा एकही रुपया हा ब्राह्मणीकल सिस्टमला सहकार्य करणाऱ्या एकाही बँकेमध्ये ठेवू नका ते तुमचा एक उमेदवारी निवडून येऊ देत नाही आणि तुम्ही भरभरून त्यांच्या बँकेमध्ये पैसे ठेवत आहे आणि म्हणून आमचा पैसा एकही जर तुमच्या सॅलरीज एसबीआय किंवा बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये येणं बंधनकारक असेल तर अशा बँकेत मिनिमम बॅलन्स ठेवा हजार रुपये जर मिनिमम बॅलन्स आहे तर हजार रुपयेच त्या बँकेमध्ये ठेवा उरलेले सगळे पैसे हे डॉक्टर बी आर आंबेडकर बँकेमध्ये आपल्याला ठेवायचे मी आजपासूनच माझा सगळा पैसा माझे अकाउंट बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये आहेत माझा अकाउंट सी बँकेमध्ये आहे अनेक बँकेमध्ये माझी बँक ऑफ सॅलरी अकाउंट आहेत सेविंग अकाउंट आहेत बिझनेस अकाउंट्स आहेत फॉरेन अकाउंट्स आहेत हे सगळे पैसे आजच मी विड्रॉ करतोय आणि हे सगळे पैसे डॉक्टर बी आर आंबेडकर बँकेमध्ये ठेवतोय आमच्या ठेवी याच आमचं कॅपिटल uh, uh, जे आहे याच्या माध्यमातून आर बी आयच्या माध्यमातून आम्ही देशामधली अनुसूचित जातीची बहुजनांची पहिली बँक म्हणून म्हणून आम्ही उभं राहणार आहोत त्यासाठी मला तुम्हाला सगळ्यांचं सा सहकार्य हवं गरीब गरीब लोकांनी सौम्या सव्वीसशे दहा रुपयाचे शेअर घेऊन ही बँक तयार केलेली आहे आता श्रीमंत श्रीमंत लोकांना त्यांचे दहा दहा लाख रुपये पंधरा पंधरा लाख रुपये जे इतर बँकेमध्ये पडून आहेत हे सगळे का काढून आम्हाला आमच्या बँके